होय मामा, चल ना, ते सोन्या मॅगी जाळून ठेवून त्याला नाही जमत.
काय? मला पण नाही येत बाबा.
अरे पण तिथं चलतं, आम्हाला काय अंदाज माहित नाही. ए सोन्याला खाली चिटकायला लागले, पकडाय नाही का आणली पकड बिकड? अरे सोन्या पकडायला लागेल ना. तर आपलं रातचं जेवण पाणी झालंय आणि मी निघालोय आपलं आत्ता ड्युटीवरती. आणि आता तुम्ही म्हणसान कोणती ड्युटी, तर गणपती पाशी झोपायची. तर जातो झोपायला, तिथे गेल्यावरती व्हिडिओ चालू करतो. तर आम्ही मंडळात झोपतोय खरं, पण आमचा फुल राजेशाही थाट असतोय. गाद्या बिद्या खाणं पिणं सगळं असतंय. आणि आमचं मार्केट कसं असतंय ते तुम्हाला पुढे ब्लॉग मध्ये कळणच. एवढ्या लवकर नाही मामा, डायरेक्ट 12 12:30 1 वाजता.
ए, अपना अपना टाइम होता है बेटे.
1 वाजेपर्यंत बसायला ना.
आज मी इथं आहे, मला झोपायला जागा नाही फक्त गुरु.
झोपायला कोपरा मामा तू.
नाही नाही.
मामा, कोपरा तुमचा आहे.
ए, बस बस जा.
तू त्या त्या कोपऱ्यात मामा या.
माणूस पण आलाय भाऊ. हे बघ.
कोण पान खात्यात ते?
त्यांना मुस्कडाशीन धरून त्यांना दांडा नाही माहिती का?
नाही मामा, आम्ही गिब गिब तर माग दांडा माग आहे तुमचा.
ते दांडा घ्या मामा, ते वस्तू नको नको मामा, ते बाहेरीतल्या वस्तू नको मारीत जाऊ, लोकलने मारीत जा.
ये नाही लागत, ये चांगलं डोकं फुटल.
अयो
लागतंय का?
हो, लय लागत आहे.
बरं, आता येऊ द्या त्यांना.
मामा खरं झोपायला आला?
लागतंय का?
खरं झोपायला आलाय का?
नाही, आम्ही काय टाइमपास आलो की पत्ते घेऊन ये.
<laughs> ते खरे खरं आणि कलाकार येते.
ए, बस 50-50. अरे 100 पॉइंट सुटासुटी खेळू आपण.
मामा आम्ही मर्दानी खेळ खेळतो, आम्ही मर्दानी खेळ खेळतो, कुस्त्या नाही, जंगली रम्मी.
अरे सुटासुटी खेळायची आपल्याला. मग खेळा कुस्त्या. मग जंगली पर जंगली रमी पे आओ ना महाराज.
मर्दानी खेळ. आम्ही लुडोचा खेळ नाही, हे खेळतो कॅन्डी क्रश.
ए तू तर रमीची ऍडव्हर्टाईज कर ना, रमीवाली देते.
25,000 रुपये देतात एका याचं.
हा,
पण आपण काही तसली जाहिरात करणार नाही, कारण की आपण ना पत्त्या खेळतो ना कुणाला खेळायला सांगतो. मामा इथं पत्त्या पत्ते म्हणतोय, पण मामा सगळं हसण्यावर म्हणतोय. आम्हाला जर पत्ते खेळताना मामाने बघितलं तर सगळ्यात आधी आम्हाला मामाच आणीन. तर गणपती पुढे तुम्ही लुडो, पबजी, कॅन्डी क्रश खेळा, पण पत्त्या काही खेळू नका बरं का.
आम्हाला सुटासुटी खेळायची.
आम्ही गणपतीचं वॉचमॅन आहे, आमच्या पुढे तुम्ही एक शब्द बोलू शकत नाही.
अरे तुम्ही बर्गर खाल्ला चलता इथं.
व्हेज बर्गर खाल्ला आम्ही. हिस्ट्री दाखव आपली, व्हेज होती का नॉन व्हेज होती?
फुटेजसाठी असं करणं बरोबर काय नाही,
हा ना.
हा
ए तू काय निक्की आहे का रे?
आहे का नाही? आपण नाही नाही, फुटेज मध्ये रामकृष्ण हरी एवढं लिहून घेतलं.
नाही दादा,
फुटेज फुटेज बघा आता त्याची अवस्था बघा, दाखव जरा कॅमेरा तिकडे.
बरं मी काय चेंज कर त्याला म्हणलं, आपण काय करू उद्या इथं गणपतीचं नाव टाकू, रोज एक एक गणपतीचं नाव चेंज करू आपण.
उद्या बी नाही करायचंय ते.
कळलं? काहीतरी वाटत आहे एवढं.
ग्लू स्टिक दादा, ग्लू स्टिक मामा आणायला लागेल
हा अरे लाखोने खर्च केला आपण आणि त्या गुगल स्टिकने काय व्हायचे 5-50 रुपयांनी.
मामा. आणि फुलं आणू आपण वेगळ्या कलरचे, गुलाबाचे.
हा आणि त्या सोन्यानेच तर 600 रुपयाचा बर्गर मागवलाय. 600 रुपयात किती ग्लुस्टिक आले असत्या.
सोन्या ऐक ना सोन्या, एक करू आपण.
स्टिक ले.
नाही नाही नाही, आता हे पिवळा आणि पांढरा कलर झाला मामा, आता उद्या लाल कलर मध्ये.
हा मग आताच बघ. नाही नाही काय फुलं हीच, फुलं हीच, फुलं हीच.
नाही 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 नाही, उद्या लाल कलर मध्ये, परवा गुलाबी कलर मध्ये मामा.
पिवळा कलर काय पाहिजे तुला?
आम्हाला वेपर्स पाहिजे वेगळ्या वेगळ्या कंपनीचं, वेपर्स वेगळ्या वेगळ्या कंपनीचं.
आणले केळीचे वेपर्स घेतले.
वेगळे.
स्मॉल मार्ट चालू असेल का?
पण आता बजेट संपलं मामा, बजेट संपलं.
अहो, इथं मॅगी करायची.
अरे बजेटचं बजेट काय घेऊन बसला इथं असेल बघ 20 रुपये कुठेतरी ते.
मामा आम्ही देवापडचं वॉचमॅन आहे, आम्ही देवाचं वॉचमॅन आहे, आम्ही देवापुढे पैसे नाही ठेवत.
अरे ते 20 रुपये पण द्यायला का तुम्ही? अरे यार जा, मला स्कॅनर पाठवतो जा.
कुठं नाही मामा, उद्या उद्या मा.
दादाचे जा ना, दादाच्या इथे.
अरे उद्या मा वार आहे.
अरे दादाच्या हॉटेलवर जा.
काजू आणू, काजू पनीर फ्राय करू आणि मसाला मीठ टाकून खाऊ.
उद्या 10 दिवस तर मीठ चालू होते, तुम्हालाच फायदा
चकना होईल चकना.
चालेल.
आहे.
तुला थंड कंत घ्यायचं सांग मामा.
वायर आहे का वायर मग?
मला ना रेड बुल.
चालतंय मामा, 200 रुपये दे.
हेच बटन होते.
काय
अरे आजचं कोण होतं प्रसाद?
आपलं 380 शिल्लक आहे ना आपलं.
बटन आहे मागून, ते वायर ना तिथून काढा.
मग मॅगी चीज आणि ते कुठं चीज
मॅगी 80 रुपयाची मॅगी, चीज 20 रुपयाची,
आजचं प्रसाद
थम्सअप आणि कुरकुर
थम्सअप 20-20 रुपये दोन बाटल्या, शेवट
दादा, वायर आहे
40 वाला एक कुरकुर आहे.
सगळं जाऊन 110 रुपये शिल्लक राहतात.
काढ, वायर काढ.
किती शिल्लक आहे माहिती आहे मामा?
हा
244 रुपये शिल्लक आहे.
हा मग त्याच्यातली एक रेड बुल झाला ना भाऊ मला.
हा
244 रुपये शिल्लक आहे आणि त्यात मग आत्ता हे अख्खा मटेरियल बसावलाय
नाही नाही, 380 मला सोन्याने मागायच सांगितलं.
सोन्या. त्याच्यावर मग आम्ही दुपारी राईस कायचा खाल्ला,
दुपार ते आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं मला दुपारी.
त्याच्यावर आम्ही चीज केक खाल्ला मामा दुपारी.
मला तसलं काहीच सांगू नको. चीज केक तुम्हाला म्हणला इथं उंदीर खाऊन गेला तर खोट नको बोलू.
उंदराला आम्हाला निवड ठेवायला लागतोय तो काय
मला सोन्याने सांगितलेलं.
अरे ती वायर काढ, वायर दुसऱ्या नंबरची.
मामा. आम्ही गणपतीचे रक्षक आहे, आम्हाला जे भोग भेटतो तो आमचा असतो.
मग दुसरी रेसिपी हो, विदाउट फ्रायची पण रेसिपी हो.
स्वप्नील, ते
काय झालंय? काय झालं? काय आलं मामा?
इकडे बघ, पाणी.
कस काय
मामानी गेलं, चप्पल घालून गेलं डायरेक्ट.
मामा? आम्ही ऑफिस आहे ना अक्षरशः पुसून काढ. कुठे काय गायब झालं सोन्या म्हणलं तू?
सगळं झालं काय कोल्ड्रिंक हेच एवढंच.
कोल्ड्रिंक कोण नेईन?
हे दादा नाही केलंय काय?
काय ए, मी आत्ता आलोय आतमध्ये.
ए, ए,
मी गेलो गाव का?
लपवले असं इथंच कुठेतरी.
गाडी
गाडीत ठेवलेत का?
हे काय
गाडीत ठेवले. वेपर्स कुठून आणलं?
आणलं तिकडून
बरं झालं, तेच मेन होत. सिम्बा बाळा, तू मॅगी खाणार का? इकडे वर चल.
आप्पा चावी घेणार आहे स्वप्नील, तू आणणार ना चावी.
सिम्बा मेरी जान छू, सिम्बा मेरी जान छू. चल आता का असं करते बाया? जा कोल्ड्रिंक आणून फ्रीज मध्ये ठेव. घेतली का? काय काय घेतली?
3 5
ऐक, ह्या ठेव डायरेक्ट आणि डायरेक्ट त्या डिपर मधल्या येऊ दुसऱ्या नंतर का ते गेला का मग आता ठेवायचं कुठं?
गेला डेअरीवाला दे.
चल दाखव. तर 12 वाजून 16 मिनिटं झाल्यात आणि आता आम्हाला मॅगी करायची. दादा मदत करणार का तू?
मॅगी चीज
दादा बघतोय होणार सन मी या घरची.
बिग भावा. काय
मग ते काय घरगुती भांडणं त्यांची 12 महिने निक्की गेली पळून अन सूरजा भाऊ आला न.
बघाय नको का निकीची गंमत.
हा सूरज भाऊ कसा करतो गणपती बाप्पा मोरया काय कधी देवी कसं मरे माता नाही, देवीचं नाव मरे माता की जय.
मरी आहे वाता. मरे माता.
ऑफिसमध्ये इलेक्ट्रिक शिगडे आणलीत, त्याच्यावरतीच मॅगी बनवायचा प्लॅन आहे. होय, तू काय कॅम्प्युटर काढला काय? सोन्या, तुला बनवते तिथं. मामाला बोलव, मामा बोलून चांगली म्हणतो आपण नको काय कराय, मामाच बघ. ए मामा, मामा, मामा कुठे? मामाला हात लाव ना, मामाच्या कानात हेडफोन आहे. होय मामा.
काय?
चल ना, ते सोन्या मॅगी जाळून ठेवून त्याला नाही जमत.
मला पण नाही येत बाबा.
अरे पण तिथं चल तर, आम्हाला काय अंदाज माहित नाही.
इथं आणखी इथं काय प्रॉब्लेम तुला?
सोन्या म्हणते तिथं हात करायचे गणपती पुढं म्हण, तू तर मला काय खायचं प्यायचं नाही.
अरे.
चल.
आप्पा गेला काय?
हा, गेला.
2 वाजता कंटिन्यू केला होता ना पहिला हे टाकला होता 2 वाजता.
हा, पहिला ब्लॉग टाकला तर रात्री 2ला मॅगी केलती.
रात्री 2 वाजता आपण मॅगी खायला गेलो होतो. गणपतीचं आता एक वर्ष कंप्लीट झालं त्याला.
आता एक वर्ष कंप्लीट. तर असा स्टॉक आणून ठेवलाय, कुरकुर केळीचं वेपर्स, चीज आणि मॅगी.
तर बघा, ऑफिसमध्ये मॅगी तयार होते.
आणि आम्ही पीसी बाजूला काढलाय आणि त्याच्या जागी शिगडी ठेवली.
कॉम्प्युटर.
किचन केलंय आम्ही, ऑफिसला किचन केलंय. ए दादा, थोडा जाळ लावायचा का हे टाकून मी पटकन पेटून.
यार, बंद कर, बंद कर, बंद कर.
आप्पाला काय घरी सोडला?
हा, आप्पाला करून फोन येत होत. मामा ऐक ना, मागच्या वर्षी हे मागच्या वर्षी याच टायमाला आपण मॅगी खायला फाट्यावर गेलतो.
आप्पा सारखा आचार्य नव्हते. हा ना.
मामाचा फोन आला होता 2 वाजता.
पहिल्यांदा बघितलं एका मॅगीच्या पुढ्यात दोन मसाले.
2 वाजता.
आता प्लेट आहे.
प्लेट आहे ना,
टॅग नाही म्हणतो ना?
आहे ना, आणली की.
कधी आणली?
मग
सोन्या, पाणी लय कमी आहे.
वाढवतोय.
चल टाकलं ते.
आंबे, अजून एक मॅगीचा मसाला राहिला काय बोलतो?
अरे नंतर टाक एक मसाला.
ऐक ना, तू टाक ना सगळे.
सोन्या, मसाला शपथ नंतर टाकले फ्लेवर चांगला लागतो आणि टाकले ते डायरेक्ट पिठाळ लागत.
हा, वरतून टाकून.
हा, एक मसाला वरतून टाकायला राहू दे. मॅगी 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 कचरा. तेच सोन्या, पार सगळं बनून झालं ना, मग वरून ठेवायचं फक्त बास.
वरून ठेवायचं नाही, ते चीज मेल्ट झालं पाहिजे.
मेल्ट होतं ते चीजला काय मग खालून फोडणी द्यायला लागते का मेल्ट व्हायला?
फोडून नाही, थोडं.
थोडं पाणी वा हे होते मग करू. खाली चिटकते बरं का मॅगी पण इलेक्ट्रिकला. तर आम्ही बिचारगत काम करतोय आणि दादा मामा बिग बॉस बघत आहे. ये कुछ सही नाही आहे भाई, चुकीचं आहे दादा, हे पाप करतोय तू.
निक्की बाईला बघतोय ना.
दादा वहिनी हा व्हिडिओ बघते म्हणते की बाईला बघत आहे मानावरा. काय म्हणला?
थोडा कलर आहे रो
ऑरेंज मॅगी.
खरंच कलर आहे सोन्या, लाल मॅगी होईल.
ना, फुलाचा कलर आहे, थोडा टाकू त्याच्यात.
मामा, ते फुलागत कलर आहे, फुलाचा कलर नाही.
करा करता.
मामा, तो याच्यात टाकू आपण ते कलर त्या प्लेटमध्ये.
ही पुढे काय ठेवले?
ती शेवट टाकायची मिल्ट व्हायला.
गणपती टाकला असता रे, पण गणपतीला नव्हता टाकला.
दूध नाही आणलं का दूध? अरे तुला म्हणलं दूध आण थोडं.
मामा दूध आता कुठून? चल गाईचं काढू. 5 मिनिटं गोरा सोडलं की 5 मिनिटात दूध निघत आहे.
हा जा, धर ते ग्लास घेऊन जा.
नाही नाही मामा, तुला यायला लागेल. ते गोरा धरायला लागत एकाला.
ते गाय आहे ना, ते लात मारेन.
मामा एक एक प्याला दुधासाठी तू तेवढं नाही करू शकत.
हे दोन चीज आता मिक्स करायचे आहे याच्यात.
करू की मामा, चीज फोड.
मामा, एक चीज फोडा. कैची आहे का?
दाताने पड त्याला काय तो.
अरे, प्रॉपर
अरे डोकं वापर रे मामा.
वर्क.
दे, मी असा हळून टाकतो. मामा जवळ ये, ह्याच्यावर पाडताना व्हिडिओ काढ असा.
मामा, कुठून फोडले?
दे, मी फोडतो. इथून फोडायचं असतं मामा. इथूनच कुठून तरी फोडलं रे. मामा कुठं रे?
याच्याचमुळे मी मोठा आहे तुमच्यात.
मामा म्हणून तर म्हणतोय ना. दर मामा, कुठून फोडलं? फोडून दे.
अरे हे जे आहे.
मामा, आमच्या अजून लग्न नाही झालं म्हणलं, आम्हाला याचा अंदाज नाही रे.
हा आता मला पण कळा हे बघ हे काय
मामा, तो लग्न झालं, तुला स्वयंपाकाचा अंदाज आहे.
हे बघ. धर पकड.
तो तो लग्न झाले आता. मॅगी वाले म्हणते 2 मिनिटात मॅगी होती. आम्ही अर्धा तास आम्ही अर्धा तास झालं मॅगी करीतोय.
अरे इथे 20 मिनिटं झाले, 20.
ज्ञान लावून एखादं चांगलं.
काय तिथे आहे? कुठे मॅगी?
हे सोन्या शिकलं बरं का मामा चीज काढायला. भाकरी तर आपल्याकडे टाकते ते.
हे बघितलंय की?
ते नाही, मसाला.
नाही, ते शेवट टाकायचे मामा प्रत्येकाच्या प्लेटवर थोडं थोडं.
हे का?
हा, मग कसं तुला नाही ना आवडत जास्त चीज. मसाला कुठे सोना ते एक उरलेला
हे बघितलंय.
एक उरलेला.
मसाला त्याच्यावर टाक. त्याच्यावर टाक, चांगलं टाक ना एखादं. नाईट चेंजरला. दादा काय गरम टेस्ट कराय. दादा थोडी टेस्ट करून बघ, झालीत का? ओके ना? नाही रे, लेन्स हे हेच बालाजी वेपर्स. मॅगी तयार झालीत. आता थोडी आम्ही तिला सोपी ठेवलीत. अशा रीत्या आमची मॅगी ओके झाली. इकडून प्लेट आणि थम्सअप आले. ते काय रे, चमचे का पक्कड? अरे की जाऊ दे. तर आम्हाला भूक लागली, पण मामाच्या स्नॅपसाठी आम्ही एवढं वेळ झालं थांबलोय.
नाही, मी काढ.
मामाला स्नॅप टाकायचा आहे.
ए बाबा, माझ्याकडे फोन नाही काय नाही, मी झोपलो.
मामा, अरे एवढा पाप कुठं फिरशील रे? तर ना मागच्या वर्षी सेम याच टायमाला मामा आम्ही मॅगी खायला गेलो फाट्यावर.
काय
पहिला व्हिडिओ मामा आपल्या पेजवरचा नाही व्हायरल पहिला व्हिडिओ.
हा.
व्हायरल झाला तिथून पुढे तुला श्री गणेश झाला तो.
गणपती बाबा
मामा श्री गणेश माते नाव झाला, बालाजीन झालं.
ए बाराच्या नंतर गेला मला.
काय म्हणला दादा?
ए, ते चिप्स दे रे इकडं.
मराठी शाळेत आहे का?
गोल करून बसलो असतो ना शाळेत.
मराठी शाळेची आठवण.
मराठी शाळेची आठवण आली असती.
हा, चिप्स घ्या आपल्याला इकडं. ए, चिप्स दे.
नीट ठेव ना खाली, सगळीच खातो. तर आता आम्ही मॅगी खाऊन घेतो.
हे घे स्वप्नील.
तर आमचा बाई पितो स्टिंग, होतो चिंग, कारण की बाई गुलीगत नावाचा किंग.
स्वप्नील. दाद्या.
बुकेट
तरी करते.
काय?
मामा म्हणला मी आता घरी चाललो झोपायला.
अरे जाऊ दे, तू एक दिवसाचा ब्लॉक होईल, पण त्या मामाला काय जीवाचा खेळ होईल.
काही आपल्या झोपल्या मामाचा जीव जाणार आहे काय?
बस बस, बाय मनातलं बोललो सोन्या तू आज.
चालते बाबा, आता काय मा भाऊच माया पराटला, मी काय करणार आहे मामा आता? होय, मा डायरेक्ट रावण झाला, मा बिभीषणच माझ्या विरोधात गेलाय.
सोन्या काय होईल? सोन्या काय होईल मला तू?
जीवाचा खेळ आहे मामा.
मा बिभीषणच माझ्या विरोधात गेला, आता मी करणार काय मामा? शकुनी मामा मग जिंकणारच ना.
पण तू शकुनी मामा आणि बिभीषण हे कुठून तू जुळवलं मध्ये?
कंस मामा जिंकणारच मा. नाही, आता ते काहीतरी मॅच करायला लागत आहे. मग कंस मामा जिंकणारच, मा बिभीषणच फुटलाय.
आधी ती मशीन पाठवून ठेव.
ते बिभीषण रावणाचा भाऊ होता ना?
हा.
मामा काय एक काळी तुमचं ऑफिस होतं राव.
हा?
दादा, एक काळी ऑफिस काय
बिभीषण रावणाचा भाऊ होता ना?
मामा काय या काळी आम्ही ऑफिस साफ ठेवलं होतं ना, आता तू काय केलंय?
होतं, काय झालंय?
उद्यापासून बघायला.
काय?
उद्या ऑफिसला जे कुलूप शावे एक त्याच्याने एक माझ्याकडे.
मामा शिस्ता टाकून आम्ही कुलूप तुडून.
हा.
होय हो, हे बदलायला लागणार आहे तुम्हाला.
उद्या धोत्रे सगळे भाऊ क्लिनिंग उद्या येतो ऑफिस.
होय हो.
धोत्रे 200 दिले ना,
हे बदलायला लागेल तुम्हाला.
मामा ट्रायल घेऊन जाणार याची, खाऊन बघ कसे.
धोत्रे 200 दिले ना, धोत्रे ऑफिस टाकायचे.
हे एकदा बदला ना.
जाऊ का?
गाडी
तर आता खाऊन पण झालंय आणि मामा आणि दादा निघाल्यात आम्हाला फसून.
खाल्ल्यावरती काय थांबायचं?
आता थांबायचं ना.
ऐका नका बी
तर आता मी झोपतो, भेटू डायरेक्ट उद्या.
ड्रायव्हर डोळा आहे.
खाली होईल फक्त. शटर खाली, शटर वर.
दादाने एवढी मॅगी खाल्ली डायरेक्ट.
लय मॅगी खाल्ली.
दादा केवढं किती महिन्याचं पोट झाले?
तुझ्या हाताला टेस्ट आहे माहितीये का?